आमच्या आजी रखमाबाई भगवंतराव घोलप यांच्या दसक्रियेच्या दिवशी सन्माननीय आशाताई बुचके ताईंनी स्मशानभूमी सुधारण्यासाठी पाच लाखाचा निधी मंजूर केला होता. तर त्या निमित्ताने इथं जी खाली जागा दिसते तिथं आपण शेडचं काम करणार आहे ताईंच्या निधीतून. आणि लगेच म्हणजे त्याची वर्क ऑर्डर झालेली, लगेच दोन चार दिवसात ते काम सुरू होणार आहे. कॉन्ट्रॅक्टर पण इथं आहे, शुभम महाकाल लगेच काम सुरू करणार आहे. आणि ते असं म्हटलं जाताना देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. त्याप्रमाणे ताईंना मी अशी विनंती करतो की ताई अजून जर पाच लाखाचा जर निधी टाकला तर इथं अजून चांगली लादी आणि थोडंसं भराव होऊन पूर्ण पूर्ण पॅसेज हा कव्हर होईल अशी मी तुम्हाला तुमच्याकडे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो. अशी भरपूर काम आहे. तिथं खाली पण थोडंसं पाणी जात आहे, तिथं थोडं काहीतरी चर्चा करू. आम्ही जो काय मागे काढेल म्हणजे भैरवनाथाचं मंदिर हे जागृत मंदिर आहे ताई, तिथं पण भैरवनाथाच्या मंदिराला दर्शनासाठी जाण्यासाठी सर्व ग्रामस्थांचा सोय होऊन जाईल. आणि त्याचप्रमाणे खामगाव आपला बस बस स्टॉप ते गावापर्यंत यायला आता रस्ता तर मंजूर झालेला आहे, पण तिथं दिवाबत्तीची सोय नाही, त्यामुळे लाईटचे एक पंधरा वीस पोल बसतील आता एवढा थोडासा निधी तरतूद करून तुम्ही ती मागणी आमची पूर्ण करावं. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. आपण आमच्या गावाची नेहमीच आम्हाला पाठबळ दिलेलं आहे, नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिला, त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचं मनापासून धन्यवाद करतो.
खामगाव आणि गुंडेवाडी दोन्ही ठिकाणी स्मशानभूमीच्या असणाऱ्या कामांच्या सुधारणांच्या भूमिपूजनानिमित्त ते गेलेले असताना सारंग भाऊंनी सांगितले की पाच लाखात काम होतं म्हणून आपण वाढीव निधी द्यावा. तर त्या कामासंदर्भात वाढीव निधी त्यांना मिळणं गरजेचं आहे, त्याशिवाय ते काम पूर्ण पूर्णत्वाला जाणार नाही हा विचार करून आपण त्या ठिकाणी पुढील कामासाठी त्यांना तो निधी देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे त्यांनी शाळेची खंत बोलून दाखवली की दुरुस्तीची अत्यंत गरज आहे, विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत, छत गळत आहे आणि खाली लाद्याही व्यवस्थित नाही, त्यामुळे ते खराब झालेल्या लाद्या आणि फरशा आणि छत याच्या संदर्भात दुरुस्ती व्हावी. आदिवासी विभागात येणारं हे गाव आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची सोय होणं गरजेचं आहे.
दीडशे मीटर.
आज दीडशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी आपण ते काम करणं गरजेचं आहे. म्हणून शिक्षण अधिकारी आणि त्या ठिकाणी असणाऱ्या संबंधित खात्याशी बोलणं केलं आहे. उद्या त्या संदर्भात सी ओ साहेबांशी देखील माझी चर्चा करण्यासाठी त्यांनी मला आज मागणीपत्र दिलं आहे. त्यानुसार उद्या मी ती चर्चा करून त्यांना कशी जास्तीत जास्त मदत देता येईल, कसं काम करता येईल त्यासाठी माझा प्रयत्न आहे.
तर ताईंनी आमच्या गावात जी स्मशानभूमी आहे तिला पाच लक्ष रुपये देऊन शेडचं तिथं काम ताईंच्या मार्फत होणार आहे. आणि तिथं थोडंसं जरा खाली लादीसाठी आणि थोडासा फंड कमी पडत होता, त्यासाठी ताईंना अजून एक पाच लक्ष रुपयाची मागणी आम्ही त्यासाठी करतोय. तो एक विषय. आणि विषय नंबर दोन, आमच्या गावच्या ज्या शाळा आहे जिल्हा परिषदेची, त्याची जे दोन वर्ग आहे त्याची थोडीशी वरती छत गळत होतं, ती छत दुरुस्ती अजून ज्या दहा खोल्या आहेत शाळेच्या त्याची लादी बसवणे आतली आणि वरांड्यातली लादी बसवणे, तो एक दुसरा विषय.
आणि तिसरा विषय का जे बाहेर ग्राउंड आहे तिथं पावसामुळे जास्त पाऊस होतो आमच्या इकडं, तिथं जे अतिशय चिखल होऊन म्हणजे विद्यार्थ्यांना जायची याची गैरसोय होती. त्यासाठी शालेय सुधारणेसाठी ताईंकडे या दोन कामांची मी मागणी घेऊन घेऊन आलो होतो. तर ताईंनी सकाळी आमच्या गावात जे उद्घाटन झालं तेव्हा ताईंनी शब्द दिला होता की मागणी पत्र द्या, मी तुम्हाला निधी उपलब्ध करून देईन. आणि त्याप्रमाणे मी मागणी पत्र घेऊन मी ताईंकडे आलेलो आहे.